नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत गोव्यातील एका ऐतिहासिक, शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी, जुवारी नदीच्या काठावर वसलेल्या चांदोरपासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या व मडगावपासून अवघ्या सहा ते सात किलोमीटर अंतरावर असलेल्या सालसेत तालुक्यातील रासोल किल्ल्याचे दर्शन घ्यायला. रासोल किल्ला म्हणजेच गोव्याच्या समृद्ध इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग. बहमनी सुलतानने बांधलेल्या या किल्ल्याला पोर्तुगीजांनी संरक्षणासाठी अधिक बळकट बांधण्यात आले. पोर्तुगीज आणि मराठ्यामधील संघर्षाच्या साक्षीदार ठरलेल्या, एकेकाळी मजबूत बुरुज, तटबंदी, खंदक असलेल्या या किल्ल्याचे आज फक्त एक प्रवेशद्वार आपल्या अस्तित्वाची साक्ष देत उभे आहे. तरीही आजही मोठ्या प्रमाणात इतिहासप्रेमी आणि निसर्गप्रेमी आवर्जून भेट देण्यासाठी येथे येत असतात. रासोल किल्ला म्हणजे इतिहास, निसर्ग आणि शांततेचा संगमच आहे. बाराशे शहाण्णव ते तेराशेच्या दरम्यान खिलजीने देवगिरीवर आक्रमण करून देवगिरीत यादवचे राज्य संपुष्टात आणले. त्यानंतर तेराशे तेराच्या आसपास मलिक कपूरने मोठा फौजफाटा घेऊन गोव्यावर आक्रमण केले व गोव्याच्या कदंबाचे राज्य संपुष्टात आणले. बहुतेक प्रदेश सुलतानी आक्रमक राजवटीखाली गेला. त्याच काळात बहमनी सुलतानने जुवारी नदी किनाऱ्यावर असलेल्या रायथूर या मोक्याच्या व नैसर्गिक रम्य भागावर आपले ठाणे निवडले व येथेच हा रासोलचा किल्ला बांधण्यात आला. त्यानंतर बहमनी सुलतानचे पाच शाहीमध्ये विभागणी झाली तेव्हा हा किल्ला विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. त्यानंतर काही काळाने हा किल्ला सुलतान इस्माईल आदिलशहाकडे आला व त्यानंतर विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय याने हा किल्ला आदिलशहाकडून जिंकला. कालांतराने हा किल्ला सम्राट कृष्णदेवरायने ताकदवान व सतत आक्रमण करणाऱ्या मुस्लिम सत्तेशी लढण्यासाठी पोर्तु पोर्तुगीजाकडून सैन्य व आधुनिक शास्त्राची मदत घेतली. त्या बदल्यात सम्राट कृष्णदेवरायने रासोल किल्ला पोर्तुगीजांच्या हवाली केला होता. पोर्तुगीजांनी या जागेचे महत्त्व लक्षात घेऊन किल्ल्याला आपल्या पोर्तुगीज शैलीत बांधकाम करून त्याला मजबूत केले होते.
किल्ल्यावर पूर्वी दोन प्रवेशद्वार होते, एक सी गेट व दुसरे लँड गेट. सध्या फक्त लँड गेटचे अस्तित्व आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर मध्यभागावर पोर्तुगीज राज्यसत्तेचे रॉयल कोट ऑफ आर्म्स कोरलेले आहे. किल्ल्यात सर्वात जुनी, भारतातीलच नव्हे तर संपूर्ण आशिया खंडातील म्हणजेच अंदाजे चारशे वर्ष जुनी अतिशय मजबूत व सुंदर दुमजली सेमिनारी आहे. सेमिनारी म्हणजेच कॅथलिक विद्यार्थ्यांना कॅथलिक धर्माचे शास्त्रीय शिक्षण देण्यासाठी असलेले पवित्र स्थान. छत्रपती संभाजी महाराजांनी गोव्यातील पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेले कित्येक किल्ले व प्रदेश जिंकले, पण राशोल किल्ला पोर्तुगीजांनी मोठ्या चिकाटीने लढाई करून प्रतिकार केला. तरी मराठ्यांचा तीव्र हमला व गनिमी काव्याने पोर्तुगीजांचे मोठे नुकसान झाले. म्हणून पोर्तुगीजांनी तहाची बोलणी सुरू केली. तसेच बलाढ्य मोगल सैन्य गोव्याच्या दिशेने येत आहेत म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांशी तहाची बोलणी स्वीकारली, कारण एकाच वेळी दोन दोन शत्रूशी लढणे जोखमीचे होते. म्हणून हा किल्ला तह करून छत्रपती संभाजी महाराजांनी सोडून दिला. कालांतराने सतराशे एकोणचाळीसच्या दरम्यान चिमाजी आप्पाने मुजोर झालेल्या पोर्तुगीजांच्या विरोधात वसईची मोहीम काढली होती. त्यात गोवा देखील सामील होता. बाजीराव पेशवे व सरदार व्यंकटेश घोरपडे यांनी गोव्यातील बहुतेक प्रदेश व किल्ले जिंकून घेतले होते. त्यानंतर रासूलवर मोठा हल्ला चढवला, पण पोर्तुगीजांनी यावेळी देखील मराठ्यांशी कडवी झुंज दिली. तर मराठ्यांचा वेढा काही उठत नव्हता. पोर्तुगीजांचे मोठे नुकसान व जीवितहानी झाली होती. म्हणून यावेळी देखील धूर्त पोर्तुगीजांनी मराठ्याशी वाटाघाटी करून किल्ला पुन्हा आपल्याकडेच ठेवला. असा हा अभेद किल्ला सतत मराठे आणि पोर्तुगीजांच्या मध्ये ताठपणे उभा राहिला होता. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.